व ज्या राष्ट्रपित्याचा आपण एक राष्ट्रपिता म्हणून पूजन करतो त्याचं नाव बदलून नेमकं केंद्र शासनाला या भाजप शा शासनाला काय साध्य करायचे हेच कळत नसल्याने त्यांनी याला कडाडून विरोध केला. महात्मा गांधींचे नावही बदलून विकसित भारत असे नाव देत आहे. हे मोदी सरकार योजनांचे, वास्तूचे किंवा स्टेडियम असतील, इतर काही बाबी असतील, यांची नावं बदलून नेमकं काय साध्य करू इच्छिते आणि यावरून भारताचा विकास होणार आहे का व विकासाची वाट देशाला मिळणार आहे का, असा प्रश्न प्रत्येक भारतीयांच्या मनात निर्माण होत आहे. आर्थिक सुरक्षा व ग्रामीण भागाचा विकास यासाठी सुरू केलेली महात्मा गांधी ग्रामीण विकास रोजगार योजना ही ग्रामीण भागातील मजुरांना नियमित रोजगार मिळावा यासाठी केंद्र शासनाच्या शंभर टक्के अनुदानावर चालणारी ही योजना आता नाव बदलण्याचा घाट घातला असून विकसित भारत असे नाव देऊन येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये याचे विधेयक आणण्याचे काम हे भाजप सरकार करत आहे. मात्र या योजनेमध्ये अनेक बदल ही हे शासन करत आहे. यामध्ये पूर्वी केंद्र शासन या योजनेसाठी शंभर दिवसाचा रोजगार हा देण्याचा बंधनकारक होते. नवीन विधेयकामध्ये शासनाने आता पंचवीस दिवसाची वाढ केली आहे व एकशे पंचवीस दिवसाचा रोजगार वर्षामध्ये मजुराला मिळाला पाहिजे, हे एक बाब चांगली आहे. मात्र हे करत असताना जी योजना पूर्वी केंद्र शासनाच्या शंभर टक्के अनुदानावर चालत होती ती योजनेमध्ये आता साठ टक्के वाटा केंद्र शासनाचा तर चाळीस टक्के वाटा राज्यांनी भरावा असा आग्रह केंद्र शासनाने धरला आहे. अनेक राज्याच्या आर्थिक परिस्थिती ह्या कमकुवत असल्यामुळे त्या राज्यातील विकास योजना अगोदरच खोळंबल्या असून त्या प्रलंबित राहिल्या आहेत. असे असताना हे शासन पुन्हा चाळीस टक्क्याचा भार राज्य शासनावर टाकत आहे. फक्त ईशान्येकडील काही राज्य व डोंगरी भाग या भागांना नव्वद टक्के केंद्र शासन निधी देणार आहे, तर दहा टक्के निधी हा राज्य शासनांना भरणे त्यांनी बंधनकारक केले आहे. मात्र असे करत असताना हे विधेयक लोकसभेमध्ये जर मंजूर झाले, कारण भाजपाचे बहुमत असल्यामुळे हे विधेयक मंजूर होणार हेही तेवढेच निश्चित, आणि विधेयक मंजुरीनंतर याचे कायद्यात रूपांतर होण्यासाठी ते राष्ट्रपतीकडे स्वाक्षरीसाठी जाणार आहे. मात्र हे शासन हे विधेयक नेमकं आत्ताच का आणतंय आणि राष्ट्रपिता महात्मा गांधींचं नाव वगळून या योजनेला विकसित भारत असं नाव देतंय?
खरंच भारताचा विकास नाव बदलून होणार आहे का, असा प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण होत आहे. यांनी कडाडून या नाव बदलण्यास विरोध केला असून ज्या राष्ट्रपित्यामुळे या देशाला स्वातंत्र्य मिळाले व ज्या राष्ट्रपित्याचा आपण एक राष्ट्रपिता म्हणून पूजन करतो त्याचं नाव बदलून नेमकं केंद्र शासनाला या भाजप शा शासनाला काय साध्य करायचे हेच कळत नसल्याने त्यांनी याला कडाडून विरोध केला आहे व हे विधेयक तात्काळ मागे घ्यावे अशी मागणी काँग्रेसच्या वतीनेही केली आहे. त्यामुळे आता शासन हे विधेयक मंजूर करून काय नेमकं साध्य करू इच्छित आहे हे आज तरी लक्षात येत नाहीये. परंतु येणारा काळ ही योजना टिकणार का? केंद्राचा जे बंधनकारक राज्यांना भार, आर्थिक भार उचलण्याचं बंधन घालतंय हे राज्य उचलू शकतील का, असे अनेक प्रश्न आजच निर्माण होत असल्याने मजुरांना मात्र येणारा काळ थोडा गंभीर व कठीणच दिसत असून ही योजना पुढे किती दिवस चालेल हेही सांगणे आज अवघड होऊन बसले आहे. महात्मा गांधी ग्रामीण रोजगार विकास योजना ही ग्रामीण भागातील आर्थिक सुरक्षा व ग्रामीण भागाचा विकास यासाठी सुरू केलेली योजना होती. पूर्वी या योजनेत मजुरांना वर्षाकाठी शंभर दिवसाचा रोजगार देणे बंधनकारक होते व हे बंधनकारक असताना मजुरांना त्यांचे मिळणारे वेतन हे बँक खात्यात किंवा पोस्टामध्ये जमा केले जात होते. मात्र आता बदल करताना पंचवीस दिवस हा कालावधी वाढवला आहे व शंभर दिवसाऐवजी एकशे पंचवीस दिवस मजुरांना काम मिळणार आहे. या विधेयकामध्ये राज्य शासनाला कुठलाही भार यापूर्वी नव्हता. मात्र आता केंद्र शासनाने नवीन विधेयकानुसार राज्यावर चाळीस टक्क्याचा भार टाकला असून साठ टक्के निधी हे केंद्र शासन देणार आहे, तर चाळीस टक्के निधी हा राज्यांना भरण्याची पाळी येणार आहे. ही योजना पुढे चालणार का? कारण राज्य या योजनेचा निधीचा भार उचलू शकतील का व मजुरांना रोजगार नियमित मिळेल का, असाही प्रश्न निर्माण होत असताना मात्र या नाव बदलाच्या चर्चेनंतर व या विधेयक बाहेर येताच काँग्रेसच्या नेत्या खासदार प्रियंका गांधी.